नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
नाव उस्मान शेख.
गाव कोणतं आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती गाय आहेत?
गाय आज 7 आणलेल्या.
7 गाय आणलेत का? घरी किती आहेत?
घरी एक अजून 3-4 गाय आहेत.
घरी 3-4 आहेत. दुधाला दर?
दुधाला जर आमच्या इकडे बघा 26-27 रुपये शेतकऱ्यांना मिळतोय.
26-27 रुपये. फॅट वरती का?
3-5-8-5 ला 26-27 रुपये.
26-27.
हो.
26-27 रुपये दर परवडतोय का तुम्हाला?
आता बघायला गेलं ना सध्या स्थितीला कोणत्याही शेतकऱ्याला 26 आणि 27 रुपया दर परवडत नाही. कारण ज्याच्या घरी वैरण आहे त्याला वैरणीला करण्यासाठी खर्च आलेला, आणि ज्याला विकत वैरण आहे त्याला तर परवडतच नाही. कारण आता सध्याचा खर्च हा वाढीव आहे, त्यामुळे दुधाला दर कमीत कमी 35 ते 36 रुपये असल्यावर शेतकऱ्याला थोड्याफार प्रमाणात परवडत. कारण ज्यावेळेस शेतकऱ्याचा खर्च होतोय त्या खर्च जाऊन शेतकऱ्याला लिटर मागे 4 ते 5 रुपये तरी राहायला पाहिजे. त्या अपेक्षेनं शेतकऱ्याला 35 ते 36 रुपये दर भेटलाच पाहिजे. अनुदान हा 5 रुपये तर भेटलाच पाहिजे ना.
35 रुपये दर आणि वरती 5 रुपये अनुदान दिलं तर हा गायींचा व्यवसाय
पुढे चालू शकेल. कारण काय झालंय सध्या स्थितीला आपण बाजारात आज बघताय, आज गिरायक आहे का बाजारात का नाही, तर त्याचा पहिला मुद्दा हा येतो की दुधाला दर नाही. दुधाला दर नसल्यामुळं शेतकरी बाजारात येत नाही, कारण त्याला दर नसल्यावर तो गाई नेऊन त्याला परवडतच नाही ना. गाई विकणाऱ्यांची संख्या तुम्हाला मी मागल्या व्हिडिओत आपला एक वेळेस झाला होता त्यावेळेस बी सांगितलं. हैदराबादचे गिरायक आहे त्यांच्या जीवावर या बाजारांचं सध्याला चालू आहे. नाहीतर आज शेतकऱ्याचा महाराष्ट्रातील शेतकरी हा किती प्रमाणात आहे बाजारात? लय झालं 2 ते 3% महाराष्ट्रातला शेतकरी. महाराष्ट्रातला शेतकरी हा बाजारात यायला का कचावतोय? कारण त्याला दुधाला दर नाही. दुधाला दर ज्यावेळेस भेटेल त्यावेळेस शेतकरी हा 100% बाजारात येईल, त्यावेळेस तो गाय खरेदी करेल. आणि दुधाला दर वाढल्याशिवाय हा बाजाराचा दर बी वाढणार नाही. आता बाहेरचा गिऱ्हाईक येतोय ते काय करतंय, जे दर आहे रिवर्स म्हणून इथं येतोय. आपण बाहेर जात होतो मागल्या 2 वर्षाच्या काळात, आपण बँगलोरला जात होतो. का जात होतो? पंजाब, बँगलोर, हरियाणाला जात होतो. का जात होतो? कारण आपल्या इकडे दर होता 38 रुपये. आता आपल्या इथं दर झालाय 25-26 रुपये. त्यावेळेस तिथं दर होता 25-26 रुपये. आता तिथं दर वाढीव झालाय आणि आपल्या इकडे कमी झालाय. त्याचं मेन कारण काय झालंय, आता लोकांना वैरणीचा खर्च हे काढल्यावर काही शेतकऱ्याला वरण.
आता जी तुम्ही वैरणीची मक्याची पेंडी आणून टाकताय ती किती रुपयाला भेटते?
आता इथं बाजारात घ्यायची म्हणलं तर 50 रुपयाला पेंडी.
50 रुपये.
हो, 50 रुपयाला पेंडी. तुम्ही पेंडी बघितली ना तर त्या पेंडीत 10 ते 12ची पडे.
10 ते 12 ताटाची पेंडी 50 रुपयाला सांगोला बाजारामध्ये भेटते. अतिशय दयनीय अवस्था या गाय बाजारांची झालेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने ह्याने जी काय सध्याची स्थिती आहे ती यांनी मांडलेली आहे. दुधाचे दर वाढले तरच गाय व्यवसाय इथून पुढे परवडण्यासारखा आहे, नाहीतर हा व्यवसाय परवडण्यासारखा आता सध्या तरी नाही. दुधाला 25 ते 26 रुपये दर आहे, त्याच्यामुळे हा व्यवसाय परवडत नाही. विकणाऱ्यांची संख्या 90 ते 95% झालेली आहे आणि घेणाऱ्यांची संख्या 5 ते 6% झालेली आहे. त्याच्यामुळे अतिशय दयनीय अवस्था अशी झालेली आहे या शेतकऱ्यांनी इथे मांडलेली आहे.